तानाशेठ नमस्कार.
वाणेसाहेब नमस्कार.
आपण तालुक्यातले अनेक प्रश्न सोडवता, पुढाकार घेता, तुम्ही ज्येष्ठ समाजसेवक आहे. मात्र ओतूर बस स्थानकाच्या सांडपाण्याचा प्रश्न किंवा बस स्थानकाच्या वर जे पाणी साठतं ते पाण्याची विल्हेवाट लावण्यामध्ये तुम्हा ओतूरकरांना अपयश येत होतं. तालुक्याचे प्रश्न सोडवणारे तानाजी तांबे ओतूरमध्ये मात्र सबसेल फेल ठरतात असा आरोप होतो. आज बैठक झाली, नेमकं काय ठरलं?
साहेब, मागील 1.5 वर्षापासून आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय. आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे घोलप साहेब आहेत, त्यांनी सुद्धा मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केला आहे, त्यांनी सुद्धा कागदोपत्री पाठपुरावा केला आहे. मोहित शेठ माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला आहे आणि ओतूर ग्रामपंचायत त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला आहे. पण आम्हाला ST महामंडळाकडनं जे सहकार्य हवं आहे ते सहकार्य मिळत नाही. आजही
काय सहकार्य मिळत नाही?
की साहेब तिथे पाईप आणून त्यांनी दिले पाहिजेत, जो खर्च येतो तो खर्च केला पाहिजे. ग्रामपंचायत खर्च उचलायला तयार आहे, पण ST महामंडळाचे मॅनेजर अधिकारी येणारा खर्च त्यांनी उचलला पाहिजे.
आज काय ठरलं?
आज असं ठरलं, अडगळे साहेबांनी ते सोमवारी पुण्याला जाणार आहेत, कुलकर्णी साहेबांना भेटणार आहेत आणि आम्हाला त्या जो रस्ता तिथून जातोय 24 फुटाचा रस्ता आहे, आमच्या स्थानिक लोकांचे तिथे गाळे आहेत, उद्या वादविवाद व्हायला नकोत, कारण हा प्रश्न काही वर्षाचा प्रलंबित आहे. तर त्या माध्यमातून ते डॉक्युमेंट घेऊन येणार आहेत आणि कुलकर्णी साहेबांना मंगळवारी समक्ष घेऊन येणार आहेत. आल्यानंतर सदर रस्ता 24 फुटाचा आहे. आदरणीय माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी त्या रस्त्यासाठी 40 लाख रुपये मोहित शेठ यांच्या माध्यमातून त्यांनी मंजूर करून ठेवलेले आहेत. ते मागील वर्षापासून ग्रामपंचायतच्या खात्यात वर्ग आहेत. पण ओतूरकरांचं दुर्दैव की ST महामंडळ मदत न केल्यामुळे तो रस्ता होऊ शकला नाही. तो त्या रस्त्याचे ड्रॉइंग डॉक्युमेंट सगळे मंगळवारी ते घेऊन येणार आहेत. आणि सदर ड्रेनेजचा प्रश्न जर सुटला नाही कुलकर्णी साहेब आल्यानंतर, तर मी त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसांनी नारंगाव ST डेपोला आमरण उपोषणाला बसणार आहे.
सांडपाण्याचा जो विषय होता तो कशा पद्धतीने सुटणार आहे, नेमकं काय ठरलं?
सांडपाण्याचा विषय सुटणार आहे. पाईप त्यांनी 1.5 इंची 3 इंची आणायचेत, चेंबरचा खर्च आणि बाकीचा खर्च ग्रामपंचायत आणि आमच्या स्थानिक नागरिकांचे तिथे गाळे आहेत मालकी हक्काचे, ते सुद्धा तिथे खर्च द्यायला तयार आहेत की त्यांचंही सांडपाणी जात नाही आहे. ह्या त्यांच्या दोघांच्याही माध्यमातून तो रस्ता ड्रेनेज लाईन आम्ही तयार करणार आहोत.
आता चर्चेची गुऱ्हाळं अनेक वर्ष सुरू राहतात, प्रत्यक्षात निकाल काय होत नाही. आता हे पुन्हा असंच झालं, ये रे माझ्या मागल्या, आणि जर प्रश्न सुटला नाही तर तानाजी तांबेंची काय भूमिका राहील?
साहेब, आता 99% पॉझिटिव्हली सगळा रिप्लाय मिळाला आहे. मंगळवारी आडगळे साहेब कुलकर्णी साहेबांना पुण्याहून घेऊन येणार आहेत, सगळी डॉक्युमेंट आणणार आहेत. आमचा दोन्ही प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे आणि ग्रामपंचायतनं त्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यासाठी 40 लाख रुपये मंजूर माजी आमदार अतुल शेठ बेनकेंच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरणासाठी ओतूर ग्रामपंचायतला शिल्लक आहेत. साहेब, दोन्ही प्रश्न संवेदनशील आहेत, आम्हाला ते दोन्ही प्रश्न सोडवायचे आहेत. आणि जर ते दोन्ही प्रश्न सोडवण्यासाठी आडगळे साहेबांनी आणि कुलकर्णी साहेबांनी मदत केली नाही तर मी 4 ते 5 दिवसामध्ये नारायणगाव डेपोला आमरण उपोषणाला बसणार आहे.
आता आज ग्रामपंचायत, तुम्ही, मोहित शेठ, ST महामंडळाचे अधिकारी एकत्र येऊन सकारात्मक बैठक झाली, हे कोणाचं यश?
हे यश जनतेचं आहे. जनतेच्या यशामधून हा मार्ग निघणार आहे, कारण हे यश एकट्याचं कोणाचं नाही. सर्वांचा दुवा तुम्ही साधून दिला वाणी साहेब, सर्वांना समन्वय तुम्ही साधला आणि सर्वांना एकत्र आणण्याचं काम वाणी साहेब आपल्या माध्यमातून झालेलं आहे.